नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा म्हणून हदगाव हिमायतनगर येथून हजारो मराठा सेवक आझाद मैदानावर जाणार. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षण संदर्भात टोकाची भूमिका घेत दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी आझाद मैदान मुंबई येथे मराठा सेवकाचा जनसागर घेऊन धडकणार आहेत. त्यास पाठिंबा म्हणून हिमायतनगर हदगाव तालुक्यातून पन्नास हजार मराठा सेवकांनी आझाद मैदान येथे जाण्याची तयारी केली आहे. या संदर्भात जनजागृती करण्यासाठी दोन्ही तालुक्यातील मराठा सेवक प्रत्येक गावात चावडी बैठकीतून आरक्षणाचे महत्त्व समजावून सांगत असून पाठिंबा म्हणून आझाद मैदान येथे जाण्यास मराठा सेवक तयार करीत आहेत. या चावडी बैठकीत सर्व गट तट राजकीय मतभेद बाजूस सारून सर्वसामान्य जनतेचा यात सहभाग दिसून येत आहे. तर धानोरा, रुई, तळणी, उसेगाव, फळी, हरडप, वाटेगाव, कोळगाव, वडगाव, बनचिचोली, गुरफळी, बेलमंडळ, गोरलेगाव, बोरगाव, लिंगापूर, टाकळा वाळकी, धानोरा, वाळकी, कंजारा, सिबदरा अशा शेकडो गावात चावडी बैठका घेण्यात आल्या असून दिनांक चोवीस ऑगस्ट पर्यंत ही जनजागर मोहीम सतत चालू राहणार आहे. तर प्रत्येक दिवशी दहा गावामध्ये चावडी बैठका घेणार असल्याचे मराठा सेवकातून बोलल्या जात आहे. या जनजागृती मोहिमेत सटवाजी पवार, गोपाल पाटील, आत्माराम पाटील, सीताराम पाटील, प्राध्यापक मोहन सर, शिवाजी जाधव, नागुराव पाटील, पमा पाटील, शुभम माने, माधवराव देवसरकर, बालाजीराव पाटील, मारुतराव पाटील, सरोजनीताई देशमुख, राजकुमार भुसारे, जगदाळे सर, ॲडव्होकेट दिगंबरराव देशमुख, नारायण तावडे, विक्रम शिंदे, गोविंदराव देशमुख, बालाजीराव पाटील यांच्यासह असंख्य मराठा सेवक रात्रंदिन निस्वार्थ कार्य करत आहेत. हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातून पन्नास हजार पेक्षा जास्त मराठा सेवक आझाद मैदान मुंबई येथे जाणार असल्याचे मराठा सेवकातून बोलल्या जात आहे. MKM MARATHI NEWS करिता सटवाजी पवार, प्रतिनिधी, हदगाव, हिमायतनगर. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.